सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मुरबाड विधानसभा मतदारसंघात विक्रमी मतदान. मुरबाड विधानसभा मतदारसंघात चुरशीच्या लढतीत तीन उमेदवार असल्याने जनतेने पहिल्यांदाच विक्रमी मतदान केले. मुरबाड विधानसभा निवडणुकीत महाविकास, अपक्ष, भाजप यांच्या तिघांमध्ये खरी लढत झाली असून येत्या तेवीस तारखेला कोण होणार मुरबाडचा आमदार याकडे नागरिकांचे लक्ष लागले असून कधी नव्हे इतका मतदान टोकावडे पुलिंग झाले असून अकराशे पैकी आठशे एकाहत्तर मतदान झाले आहे. या तिघांपैकी कोण मुरबाडचा आमदार होणार याकडे मुरबाड तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.
दोन तास तरी जातील रे. सात सात वाजेच्या पुढे झाले नाही, आपला
aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.